अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या स्वामी मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हे बघा, कोणत्याही कार्याच्या सुरुवातीला आपण गणपती बाप्पांची पूजा करत असतो आणि त्यानंतर कोणतीही आपली पूजा असू द्या किंवा कोणत्याही आपलं कार्य असू द्या, ते आपण सुरू करतो ते आपण गणपती बाप्पांच्या पूजेनेच. गणपती बाप्पा हे संकटमोचन, अडथळे दूर करणारे म्हणून ओळखले जातात. तर उद्या आहे 25 जून आणि या दिवशी आलेली आहे अंगारकी संकष्ट चतुर्थी. तर या दिवशी तुम्हाला काही छोटे छोटे उपाय करायचे आहेत, ज्यामुळे काय होईल की तुमच्या आयुष्यामध्ये खूप संकट आहे, खूप अडचणी आहेत, तुम्ही खूप संकटांचा सामना करत आहात आणि काही केलं तुम्हाला तुमच्या नशिबाची साथ मिळत नाही. तर या संकष्ट चतुर्थीपासून तुम्ही चतुर्थीच्या या व्रताला सुरुवात करू शकता. आणि समजा जर तुम्हाला काही कारणाने हे तुम्ही व्रत करू शकत नसाल तर निदान संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही 5 ते 6 असे छोटे छोटे उपाय सांगणार आहे आणि ते तो उपाय तुम्ही तुमच्या समस्येनुसार, तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्येनुसार तुम्ही जर तो उपाय केला तरीसुद्धा तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगला परिणाम दिसून येईल. तर सगळ्यात पहिला उपाय आहे तो म्हणजे तुमच्या जीवनामध्ये जर कोणत्याही प्रकारची समस्या येत असेल तर त्या समस्येमधून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला जर मार्ग मिळत नसेल तर त्यासाठी तुम्ही सकाळ संध्याकाळी किंवा उद्या सकाळी किंवा उद्या संध्याकाळी तुम्हाला जेव्हा टाईम भेटेल त्यावेळेस हातपाय धुवायचे आहेत आणि गणपती मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पांची तुम्ही यथासांग पद्धतीने पूजा करू शकता. त्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांना गूळ, खोबरे नैवेद्य म्हणून अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना जास्वंदीचं लाल फूल किती प्रिय आहे हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, त्यामुळे एक लाल फूलसुद्धा तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणाशी अर्पण करायचं आहे. त्यानंतर 21 दुर्वांची एक जुडी घ्यायची आहे आणि तुम्ही कोणत्या मनोकामनेसाठी गेलेला आहात, तुमची कोणती इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला गणपती मंदिरामध्ये जाऊन बोलायची आहे आणि ती जी काही 21 दुर्वांची जुडी आहे ती तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. आणि समजा जर काही कारणाने तुम्हाला जर मंदिरामध्ये जायला शक्य नाही झालं तर तुम्ही आपल्या घरामध्ये बघा, प्रत्येकाच्या देवघरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती किंवा फोटो असतोच. तर संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला आपल्या घरातील जे गणपती बाप्पा आहेत त्यांना तुम्हाला गुळ खोबऱ्याचा किंवा मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना लाल फूल आणि दुर्वांची एक जुडी जी आहे ती अर्पण करायची आहे. त्यानंतर तुम्हाला त्याच ठिकाणी बसून 11 वेळा गणपती अथर्वशीर्षाचा पाठ करायचा आहे. आणि तुम्हाला जर 11 वेळा करणं हे शक्य नसेल तर कमीत कमी एक वेळा तरी तुम्हाला हे अवश्य पठण करायचं आहे. आणि जर तुम्हाला पठण करायला जमत नसेल तर हे तुम्ही यूट्यूबवर लावूनसुद्धा तुम्ही श्रवण करू शकता.
हे बघा, प्रत्येक गणपती चतुर्थीला हा एक नियम तुम्ही तयारच करून ठेवा की ही जी काही गोष्ट आहे ती मला प्रत्येक चतुर्थीला करायची आहे. आणि मग बघा की तुमच्या आयुष्यामधील ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत, जे काही तुमचे प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न तुमचे हळूहळू सुटताना तुम्हाला दिसतील. त्याचबरोबर दुसरा जो उपाय आहे तो म्हणजे जर तुमची मुलं कोणत्या ना कोणत्या कारणासाठी सारखं आरोग्याच्या बाबतीमध्ये आजारी पडत असतील किंवा काही ना काही त्यांना त्रास होत असेल तर त्यांचे ते काम ते व्यवस्थित करू शकत नसतील, तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला संध्याकाळच्या वेळेला गाय आणि गाईचं जे वासरू असतं, या ठिकाणी तुम्हाला फक्त गाय किंवा फक्त वासरू नाही घ्यायचं आहे, गाय आणि वासरू दोन्ही असतील अशा ठिकाणी तुम्हाला जायचं आहे आणि तुम्हाला गाईला आणि वासराला गूळ खायला द्यायचा आहे. गूळ म्हणजे कसं की तुम्हाला फक्त गुळाचा खडा द्यायचा नाही आहे, गुळासोबतच तुम्हाला चपातीचा एक चपाती किंवा आणि थोडंसं गूळ हे तुम्ही देऊ शकता. असं केल्याने तुमच्या मुलाचं जे आरोग्य आहे ते आरोग्य सुधारेल आणि त्याची शिक्षणामध्ये प्रगती होईल. हे करत असताना तुम्ही कोणत्या कारणासाठी हा उपाय करत आहात हे कारण तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. कोणताही कारण करताना, कोणताही उपाय करताना मुक्याने ते करायचं नाही आहे तुम्हाला. आणि जी काही तुमची समस्या आहे ते समस्या सांगितल्याशिवाय देवाला किंवा कोणालाही हा उपाय तुम्हाला करायचा नाही आहे. नाहीतर असं होईल की अमुक्याने अमुक एखाद्याने तुम्हाला हा उपाय करायला सांगितला आहे की अमुक तमक्याने तुम्हाला उपाय करायला सांगितला आहे किंवा तुम्ही कुठेतरी ऐकलं आहे, पाहिलं आहे म्हणून डायरेक्ट तुम्ही जर उपाय करणार असाल तर तो उपाय करत असताना तुम्ही कशासाठी करत आहात काय नाही हे जर तुम्ही सांगितलेच नाही तर तो उपाय तुमच्यासाठी कामच करणार नाही. तर म्हणूनच काय, तर जर तुम्ही तुमचं जे काही कारण असेल, जी काही मनोकामना असेल ते काही कारण सांगून जर तुम्ही उपाय केला असाल, हे बघा तुमचं कारण छोटं असू द्या किंवा मोठं असू द्या, तुम्हाला कारण हे सांगायचंच आहे. आपल्या समस्येचं कारण आणि आपली जी काही इच्छा आहे ते सांगणं अतिशय महत्त्वाचं असतं, तेव्हाच आपल्याला चांगले परिणाम हे पाहायला मिळत असतात. जर बघा तुमची बौद्धिक क्षमता तुम्हाला वाढवायची असेल किंवा तुमच्या मुलांची वाढवायची असेल तर चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी श्री गणपती बाप्पाची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे आणि त्यांच्यासमोर तुम्हाला एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर मेधुलकाय स्वाहा या मंत्राचा तुम्हाला 11 वेळा जपसुद्धा करायचा आहे. हा मंत्र जप केल्याने तुमची बौद्धिक क्षमता जी आहे ती वाढते. हे बघा, विशेष करून लहान मुलांना जर तुम्ही हा उपाय करायला लावला किंवा जी मुलं अभ्यास करत नाहीत किंवा अभ्यास केलेला त्यांच्या लक्षात राहत नाही त्यांच्यासाठी जर तुम्ही हा उपाय केला तर तो उपाय अतिशय महत्त्वाचा ठरेल. मी तुम्हाला परत एकदा सांगते हा मंत्र, मेधुलकाय स्वाहा, मेधुलकाय स्वाहा हा जो मंत्र आहे तो तुम्हाला 11 वेळा मुलांना म्हणायला लावायचा आहे किंवा तुमच्या मुलांसाठी जर घरातले कोणी मोठी मंडळी जर हा उपाय करत असतील त्यांनी हा मंत्र म्हटला तरी चालेल, पण मी तर सांगेन की शक्यतो तुम्ही तुमच्या मुलांनाच हा उपाय करायला सांगा. हे करत असताना तुम्हाला गणपतीला फूल, दुर्वा तुमच्या मुलांच्या हातानेच अर्पण करायला लावायचे आहेत आणि त्यानंतर मी जो आता तुम्हाला मंत्र सांगितला तो मंत्र तुम्हाला त्यांना म्हणायला लावायचा आहे. जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून ठेवायची असेल आणि आहे त्याच्यामध्ये आणखीन वाढ करायची असेल तर घरामध्ये आपल्या शांतता टिकून राहावी असं हे प्रत्येकालाच वाटत असतं. आपल्या घरामधील कलह संपावेत त्यासाठी तुम्ही चतुर्थीच्या दिवशी एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे पाणी जे आहे ते पाणी तुम्हाला गाईचे जे काही दोन्ही पुढचे पाय असतात त्या दोन्ही पायांवरती अर्पण करायचं आहे. असे केल्याने तुमच्या घरामधील जे काही सुख समृद्धी आहे, तुमच्या घरामधील जो एकोपा आहे, शांतता आहे ती टिकून राहण्यास मदत होईल आणि त्याच्यामध्ये नक्कीच वाढ होईल. त्यानंतर तुम्हाला गोमातेला प्रार्थना करायची आहे की तुम्ही हा जो उपाय केला आहे तो कशासाठी केलेला आहे. जर तुम्ही हा उपाय तुमच्या मुलाला त्याच्या करिअरमध्ये अपेक्षित यश मिळत नसेल, म्हणजेच की तो चला आपल्याला नोकरी लागली आहे म्हणून तो करतोय, पण त्या नोकरीमध्ये तो खुश नाही. तुमचा मुलगा असेल, तुमचे मिस्टर असतील, त्यांना आहे त्यापेक्षा जर चांगला जॉब मिळावा किंवा चांगली संधी त्यांना मिळावी किंवा जर संधी आहे पण ती त्यांना मिळत नाही आहे, अशा वेळीसुद्धा तुम्हाला एक हळकुंड घ्यायचा आहे आणि एक कलावा घ्यायचा आहे जो आपण आपल्या हातामध्ये बांधतो तो हा कलावा तुम्हाला ज्या ठिकाणी पूजेचे साहित्य मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला सहज भेटून जाईल. तुम्हाला काय करायचं आहे की तो कलावा घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. कलावा आणि सोबतच तुम्हाला एक हळकुंड घ्यायचा आहे. ते हळकुंड तुम्हाला कलाव्याला 3, 5, 7 तुमची जी काही मनोकामना आहे ती इच्छा बोलत तुम्हाला तो हळकुंडाला कलावा गुंडाळायचा आहे आणि जे गुंडाळलेले हळकुंड आहे ते तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि तुमची जी काही मनोकामना आहे, जी काही इच्छा आहे किंवा कोणत्या तुम्ही तुमच्या इच्छेसाठी हे करत आहात ते तुम्हाला बाप्पांना सांगायचं आहे आणि गणपती बाप्पा तुम्ही माझी ही जी काही इच्छा आहे ती इच्छा पूर्ण करा असं तुम्हाला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे आणि ते हळकुंड जे आहे ते तुम्हाला बाप्पांच्या ठिकाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर असं केल्यानंतर बघा तुम्हाला नक्कीच याचे चांगले प्रभाव पाहायला मिळतील. त्याचबरोबर जर तुम्हाला तुमच्या कामामध्ये यश मिळवायचे असेल आणि इतरांपेक्षा तुम्हाला जर पुढे जावेसे वाटत असेल तर चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला सायंकाळी 4:30 ते 7 पर्यंत गाईला गूळ खाऊ घालायचा आहे. असं केल्याने सुद्धा तुम्हाला तुमच्या कामामध्ये नक्कीच यश मिळेल. हे बघा, आपण बऱ्याच वेळेला कसं होतं की भरपूर कष्ट करतो, मेहनत करतो, पण आपल्याला नशिबाची साथ जी आहे ती मिळत नाही. आपण कोणतंही काम करा, छोटं किंवा मोठं, त्याच्यामध्ये आपल्याला जर सतत अपयशच जर येत राहिलं तर कधीच आपल्याला कोणत्या गोष्टींमध्ये यश मिळत नाही. अशाने काय होतं, माणूस नाराज होऊन जातो. त्यावेळेला काय खचून जातो आणि म्हणत राहतो की माझं कोणतंच काम अपूर्ण होत नाही आणि नशिबाला देत राहतो. सगळी जी कामं त्याची अर्धवट राहतात. त्यावेळेस त्या माणसाने गणपती चतुर्थीच्या दिवशी सायंकाळची जी वेळ असते त्या वेळेमध्ये तुम्हाला गाईला मनोकामना बोलायची आहे आणि गाईला तुम्हाला मी जे आत्ता सांगितलं ते गूळ तुम्हाला खायला घालायचं आहे. गूळ काही जास्त घ्यायचं नाही आहे. मी अगदी सांगितलं तुम्हाला थोडासा म्हणजे छोटासा गुळाचा खडा आहे, तो गुळाचा खडा घ्यायचा आहे तुम्हाला आणि तुमची जी काही मनोकामना आहे, तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे आणि तुम्हाला ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 5 ते 6 छोटे छोटेसे असे उपाय सांगितलेले आहे. तर उद्याच्या दिवशी तुम्ही हे उपाय नक्कीच करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या नातेवाईकांपर्यंत शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.